आपण काल माड्यामध्ये देखील होतात महाराष्ट्र मोहित पटला आणि पवारांची जवळपास निश्चित आहे त्याचा फटका आपल्याला बसेल का आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्ण केलेला आहे त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्या शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा सन्मान नियमित उंची ठेवण्या उंची ठेवण्याचा त्यांच्या पाठीशी राहण्याचा त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला तर त्यांना शेवटे मोदी यांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं पण हो त्यांनी निर्णय घेतला आहे शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाटील सोपी आहे ता कारण काही मला रणजीत सिंग मोहिते पाटील बोलले नाही नाहीये त्यांची भूमिका महावीरूंच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महावीरूसोबत राहतील तर तुम्हाला काही बोलले गमत करणार नाही त्यांना अशा संदर्भात काही हे करणार सिंह मोहिते पाटील महायुती सोबत राहतील असं मला वाटतं मोठ्या टाकल्याचं बोलल्या जात आहे कशा काही डाव वगैरे म्हणत नाही शेवटी आमच्याकडे खूप प्रवेश होतात शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी आमच्याकडे हजारो लोक रोज प्रवेश करत आहेत त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात हे कमजास्त होत